अशफाकभाई पटेल आयोजित दिलदार ट्रॉफी 2024 खोपोली प्रीमियर लीगचे आयोजन. दिनांक 1 सप्टेंबर रोजी खोपोली शहरातील जनता विद्यालय खोपोली पटांगणात रबरी बॉल प्रीमियर लीग क्रिकेट सामने दिलदार ट्रॉफी 2024चे आयोजन अशफाकभाई पटेल यांच्या सहयोगाने करण्यात आले होते. आयोजित करण्यात आलेल्या क्रिकेटच्या सामन्यांमध्ये खोपोली शहरातील अनेक संघांनी सहभाग घेतला असून यामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी श्री गणेश स्पोर्ट्स खोपोली यांनी पटकविल दिलदार ट्रॉफी 2024चा मानकरी ठरला, तर द्वितीय क्रमांक म्हात्रे अँड फ्रेंड्स ग्रुप खोपोली यांनी पटकविला असून रबरी बॉल प्रीमियर लीग क्रिकेट सामने मोठ्या आनंदात पार पडले. अशफाकभाई पटेल आयोजित दिलदार ट्रॉफी 2024 खोपोली क्रिकेट सामन्यांमध्ये श्री गणेश स्पोर्ट्स खोपोलीचे तुषार धुमाळ यांच्या सहकार्य लाभल्याने क्रिकेट सामने यशस्वीरित्या पार पाडले असल्याचे आयोजकांनी सांगितले.